आज आपण दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी निपुण महाराष्ट्र निपुण भारत अंतर्गत जे शैक्षणिक उपक्रम राबवत आहेत महाराष्ट्र शासन, त्यानिमित्तानं मराठी वाचन आणि त्यानंतर आज चावडी वाचनाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर आहे. तर त्यानिमित्तानं आपण आज ग्रामपंचायत शेजारी चावडीवर जमलेलो आहोत. आज आपण इथं आपल्या या चावडी वाचनाच्या वेळेस क्षीरसागर साहेबांचे शब्दसुमनाने मी स्वागत करतो आणि जमलेले ग्रामस्थ, जे इथले ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सर्व गावातील ज्येष्ठ नागरिक यांचं मी शब्दसुमनाने शाळेतर्फे स्वागत करतो.
त्यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे, दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची.
खबर आहे, माझं घर अंगण म्हटलं की ते मी स्वच्छ ठेवतो, रस्ता माझा आपला, म्हणून आपण त्यावर
भरलेले जंगल. त्या जंगलात आदिवासी लोक राहायचे. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाचे नियम पाळून आदिवासी होळीला सुमारे 800 वर्षांचा इतिहास आहे. सातची सुरुवात महापौर्णिमेच्या दहनाने होते. आदिवासीच्या संस्कृती परंपरेने
आणि त्या त्या दिवसापासून ढोलाचा आवाज साऱ्या गावात तयारी चालू होते.
होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे? मोहनने चेहरा कसाबसा केला. अरे, जरा मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून देणारे पटकन. मोहनने ऐकून
राजगुरूंना पुण्यात अटक झाली. खटल्याच्या अखेरीस भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात.
वातावरण सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणार असलेले तीन तरुण क्रांतीवीर इन्कलाब जिंदाबाद.
सावकाश वाच, सावकाश वाच. सावकाश वाच, बडबड करू नको.
येथे पोलीस कचेरीतून इंग्रज अधिकारी बाहेर पडला तसा त्याचा पाठलाग करून राजगुरूंनी गोळ्या झाडल्या.
पाठोपाठ भगतसिंगांनीही गोळ्या झाडल्या. कशी काय आहे राज्याचे हालाहाल? आपल्या कृपेने उत्तम आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करणे. मी नेहमी आमच्या आजोळच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. तिथं फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चक्राने लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची.
सर्वत्र गंभीर भयसूचक वातावरण. सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणारे असलेले तीन तरुण क्रांतीवीर इन्किलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते.
तिच्या समोर आजूबाजूला खेळत आहे. आता मी खरंच म्हातारी झाले. हा कडवा काही चावेना मला. रेडकाला हाक मारते, अरे बाळा, माझं एक काम करशील? हो, सांग ना. झाले. आता एक नवीन समारंभ होता. सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होतं. मुग्धा आणि तिचे आई बाबा ही शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळाघर, शेत व बाजार येथील मुले सर्व तिच्यावर. रविवारी गुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भजी विकायला शिवानीचे आई बाबा.
22वा धडा. मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडावर मधमाशीच्या उकळ्या काढत ऐकून हिरवं कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्रीण होती.
अरे
माझे नाव सुमंत भारत कोरळे, वर्ग तिसरी. 14वा धडा. खजिना शोध. कालचा दिवस फारच मजेत गेला. काल शाळेत खजिना शोधाचा खेळ झाला. त्यामध्ये वर्ग दुसरी.
हा हा वाच.
माझ्या धड्याचे नाव आहे फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती.
सावकाश वाच, सावकाश.
झेंडू चमेली आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा
सादिया मुंशी, वर्ग दुसरी.
21वा धडा. आपला भारत. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहे, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या.
वेदिका सदाशिव मुंडे, वर्ग दुसरी. एक होती आजीबाई. तिचे एक नात होती. दोघींनाही मांजरांची खूप खूप आवड होती. आजीबाईकडे
बिबे म्हणाला, मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात आपला स्वातंत्र्य दिन. माने, वर्ग दुसरी. 19वा धडा. संगणकाची करामत. नमस्कार बालमित्रांनो, नमस्कार बाई. मुलांनो, आज तुम्हाला माणसापेक्षा वेगाने काम करणारे यंत्र दाखवणार आहे. विचूती नेहमी आईच्या मागे मागे भुंभुन करत फिरत. कधी कधी त्याला पक्षासारखं उडावंसे वाटायचे, तर कधी कधी त्याला सश्यासारखं उड्या माराव्याशा वाटायच्या.
दुसरी. 21वा धडा. आपला भारत. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश.
वर्ग दुसरी. 28 धरा मोहन पिसाराची चुंडी नेहमी नेहमी आईच्या मागे भुनभुन करत फिरायचा. कधी कधी त्याला पक्षासारखं उडावंसं वाटायचं, तर कधी त्याला सशासारख्या उड्या माराव्याशा वाटायच्या.
पहिले.
वर्ग पहिली. आजीचा चष्मा, आजीचा चष्मा, आजी मणिमाऊ गीता. ही गीताची. राजू अंगणात खेळत होता. खेळता खेळता त्याने पाहिले की त्याची आई गोणीतून गहू काढत होती. राजू आईला मदत करू लागला. राजूच्या आईने सर्व गहू अंगणात. म्हणजे वर्ग पहिली.
मोठा आवाज.
पाणीपुरी, पाणीपुरी. निकिता, रेश्मा, आई.
मोठा आवाज.
आईने पाणी निकिताच्या आवडीची पाणीपुरी बनवली. निकिताचा पाणीपुरी बघून खुश झाली.
काम घेताना तिचे मोकळे केस वाऱ्याबरोबर उडायचे, त्यामुळे तिला खूप मजा वाटायची. संस्कृतीचे केस लांब, त्यांना तळ्यातून पाणी मासे तळ्यात.
स्वाती घरी गेली, पण त्या फुलपाखराच्या
ठीक आहे, झाला.
विचारातच ती झोपून गेली.
आहोत. त्यानिमित्त आज आपल्या ते विस्तार अधिकारी श्री क्षीरसागर साहेब ते उपस्थित झालेले आहेत. तसेच वकील सर दादा मुंडे, आपले पत्रकार दत्तात्रय मुंडे, तसेच ज्येष्ठ नागरिक शिवाजीराव मुंडे, सर्व ज्येष्ठ नागरिक आपल्या इथे जमलेले आहेत. सर्व बांधव बांधव आपल्या इथे चावडी वाचनासाठी जमलेले आहेत. तरी मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक पडवळ यांना विनंती करतो की त्यांनी कृपया या वाचनाचा शुभारंभ करतात.